प्रत्येक वेळी पवार साहेबांबद्दल एखादं वक्तव्य आलं की ह्याचं स्टेटमेंट फक्त ह्यांनीच द्यायचं, बाकीचे कोणतेही नेते पवार साहेबांबरोबर नाही. पुढे पुढे करून आपलं स्वतःचं काहीतरी पोळी भाजायची, आता दिवस संपलेलेच. आणि हे सगळं करत असताना दादांना कलंकित म्हणण्याचा अधिकार यांना दिलाय कोणी एवढा? अहो, ज्या माणसाने तुम्हाला राज्य मंत्रिमंडळामध्ये तुमच्याबरोबर काम करत असताना संधी प्राप्त करून दिली, ते काय अजितदादा होते म्हणून तुम्हाला बरोबर घेतलं गेलं ना.
अजित पवारांनी एक वक्तव्य केलं बारामतीमध्ये आणि त्याची चर्चा गेल्या दोन चार दिवसापासून होत आहे. त्यांनी असं म्हणाले की काही लोक भावनिक आव्हान करतील, ही शेवटची निवडणूक आहे असे म्हणतील, मात्र त्यांना तुम्ही मतदान करू नका, यावेळेस माझा ऐका असं त्यांनी वक्तव्य केलं. त्यानंतर शरद पवारांसोबत असलेले जितेंद्र आव्हाड यांनी फार टोकाच्या भाषेत अजित पवारांना टीका केलेली आहे, अजित पवारांना सुनावलेलं आहे आणि त्यांना कलंकित नेता म्हणून असा त्यांचा उल्लेख केला आणि मला लाज वाटते त्यांच्यासोबत मी काम केल्याची, अशी जहरी टुक टीका त्यांच्यावर केली आहे. त्यांच्या या टीकेवर बोलण्यासाठी माझ्यासोबत पुण्याचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर आहेत. भाऊ, आव्हाडांचा थेट हल्ला तोही तुमच्या नेत्यावर.
एक लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाडांना खूप प्रसिद्धीच्या पाठीमागे पळणारा हा माणूस आहे. प्रत्येक वेळी पवार साहेबांबद्दल एखादं वक्तव्य आलं की ह्याचं स्टेटमेंट फक्त ह्यांनीच द्यायचं, बाकीचे कोणतेही नेते पवार साहेबांबरोबर नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक लक्षात घ्या, पुढे पुढे करून आपलं स्वतःचं काहीतरी पोळी भाजायची, आता दिवस संपलेलेच. आणि हे सगळं करत असताना दादांना कलंकित म्हणण्याचा अधिकार यांना दिलाय कोणी एवढा? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलंकितचा अर्थ समजतो का त्यांना? अहो, ज्या माणसाने तुम्हाला राज्य मंत्रिमंडळामध्ये तुमच्याबरोबर काम करत असताना संधी प्राप्त करून दिली, ते काय अजितदादा होते म्हणून तुम्हाला बरोबर घेतलं गेलं ना, हे विसरले का तुम्ही? पवार साहेबांचा आदर आम्ही निश्चितपणाने करतो आणि पवार साहेबांचा आदर आम्ही करत राहणार, परंतु उगाच काहीतरी एखाद्या नेत्या, आता अजितदादा जे बोलले बारामतीमध्ये, काय चुकीचं बोलले? पवार साहेबांच्या संदर्भात त्यांनी समजा त्यांनी बोलले, नाव न घेता बोलले की बाबा याच्यामध्ये या इलेक्शनच्या निमित्तानं काही जण भावनिक आव्हान तुम्हाला करतील, ही माझी शेवटची निवडणूक आहे, बरोबर आहे ना दादांचं? पवार साहेब ज्यावेळी येवला मतदारसंघामध्ये भुजबळांच्या ठिकाणी ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांनी भावनिक आव्हान केलं की मी भुजबळांना उमेदवारी देऊन चूक केली. असं प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदाराच्या इथं जाऊन हेच सांगणार का ते? मग ह्या चुका करायच्याच कशाला आधी? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चुका करत असताना परत एकदा समाजासमोर जायचं आणि आता माझ्याकडनं ही चूक झाली, आता ही मला शेवटची संधी आहे, तर ही बोलण्याची वेळ आपल्या मोठ्या साहेबांवरती येऊ नये. आणि ही अशीच माणसं प्रवृत्त करतात साहेबांना काहीतरी बोलायला.
जितेंद्र आव्हाड सारखीच माणसंही काहीतरी सांगतात साहेबांना अजितदादांबद्दल, म्हणजे एका चांगल्या कुटुंबाची वाट लावण्याचं काम ह्या जितेंद्र आव्हाडनी केलं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
जितेंद्र आव्हाड पुढं असंही बोलतात की ज्या साहेबांनी अजित पवारांना बारामती दाखवली त्या साहेबांच्या मृत्यूची वाट बघतात की काय अजित पवार, असंही त्यांनी वक्तव्य केलं. आणि डबल असं म्हणाले की ज्या माऊलीनी तुम्हाला एवढं प्रेम केलं, म्हणजेच काकींनी एवढं प्रेम केलं, त्यांचं कुंकू पुसायला निघाले की काय, अशा टोकाचे शब्द वापरलेले आहेत. त्याचा काय अर्थ होतो नेमका ते एकदा सांगा.
एक लक्षात घ्या, प्रतिभाताई काकूंना या असल्या राजकारणामध्ये आणण्याचा जो वेगळा प्रयत्न या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे अतिशय चुकीचा आहे. ज्यांनी आपल्या आपलं संपूर्ण आयुष्य पवारसाहेबांसाठी खर्च केलं. आणि एक लक्षात घ्या, लहानपणापासून अजित पवार आणि पवारसाहेब काही वेगळे नव्हते. काही राजकीय महत्त्वाकांक्षा दादांना असल्यामुळे हा सगळा विषय आपल्याला दिसून येतोय. परंतु हे सगळं करत असताना अजितदादांना पण आता आशीर्वाद द्या ना. मुख्यमंत्री होण्याची जी संकल्पना त्यांच्या अंतर्मनामध्ये सारखी रेंगाळली जाते, तर तुम्ही कधी ना कधीतरी त्यांना आशीर्वाद देणार आहात की नाही? म्हणजे तुम्ही या महाराष्ट्राचे छत्तीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झालात आदरणीय पवार साहेब, मग दादांनी काय ब्याऐंशीव्या वर्षी मुख्यमंत्री व्हायचं का या महाराष्ट्राचं? आणि ज्याची क्षमता आहे या महाराष्ट्रामध्ये कार्य करण्याची क्षमता आहे, रयतेच्या प्रश्नाची जपणूक करण्याचं काम दादा करतात. अहो, पहाटे पाच वाजता उठून हा माणूस रात्री दोन दोन वाजेपर्यंत काम करतो, त्याला बाकीचे काही काम धंदे नाही का? आणि उगाच काहीतरी भावनिक आव्हान करायचं की कुंकू पुसणार आहे का आणि हे पुसणार आहे का? अरे भाई, काय बोलताय काय तुम्ही? पवार साहेबांच्या तुम्ही जायची वाट बघता असं काहीतरी एक वेगळं स्टेटमेंट तुम्ही करताय. ही भावना कधीही अजित पवारांच्या मनामध्ये नाही. ज्या ज्यावेळी जे जे प्रसंग झाले या राजकीय जीवनामध्ये दादांच्या, ते सगळे पवार साहेबांच्या सांगण्यानुसार झाले असं अजितदादांनी दहा वेळा सांगितलेले. त्याला आता वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे घरामधलं वातावरण दूषित करण्यापेक्षा आणि महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेने नेण्याचा कोण प्रयत्न करत असेल ते खूप चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं की आदरणीय प्रतिभाताईंना असल्या घाणेरड्या प्रवृत्तीनं अशा पद्धतीनं ह्या राजकारणाच्या वेगळ्या दिशेला नेऊ नये. ज्यांनी आपलं संपूर्ण जीवनक्रम पवारसाहेबांसाठी जगलेले आहेत, पवारसाहेबांच्या राजकीय जीवनामध्ये एवढी मोठी पाठराखण करणारी ही माऊली आहे आणि या माऊलीला वेगळ्या दिशेने नेण्याचं काम जर कोण करत असेल तर ते चुकीचं आहे या महाराष्ट्रामध्ये.
आता काही दिवसापूर्वी पार्थ पवारांच्या ज्या काही भेटीगाठी झाल्या त्यावरून अजित पवारांनी आपली प्रतिक्रिया दिली, ती चुकीचं आहे असं सांगितलं. मात्र ती टीका करत असताना जितेंद्र आव्हाड यांनी तुमच्यावर देखील टीका केली होती आणि तुमची काय पार्श्वभूमी अशा पद्धतीने ते बोलले होते, काय सांगाल यावर?
एक लक्षात घ्या, माझी पार्श्वभूमी सगळ्या पुणे शहराला माहिती आहे आणि पुणे जिल्ह्याला माहिती आहे. एखाद्या खोट्या केसमध्ये दीपक मानकराला गुंतवलं म्हणजे दीपक मानकराची पार्श्वभूमी बदलत नाही, लक्षात घ्या. चाळीस वर्ष मी समाजाकरता खर्च केलेले आहेत आणि एखादा गुन्हेगार त्याच्या घरी समजा पार्थ पवार गेले तर त्याला सुधारण्याची संधी समाजाने द्यायची नाही का? का त्याला आयुष्यभर गुन्हेगार म्हणून संबोधित करायचं आणि त्याला हिनवायचं, त्याला त्याच्या मार्गातनं दूर करायचं नाही. त्याची बायको जर त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे, ती तिच्या कार्यक्षमतेवरती आली ना. लोक काही एवढी मूर्ख नाहीत मतदान करायला, परंतु त्याचं समाजामध्ये असणारं त्या माऊलीचं काम, त्यामुळे लोकांनी तिला निवडून दिलं ना. आणि पार्थ पवार त्या ठिकाणी बारामती मतदारसंघाचा दौरा होता आणि मी त्यांना या ठिकाणी घेऊन गेलो नाही. प्रत्येकाला भेटीगाठीमध्ये त्यांना भेटण्याचा तो योग होता, त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही गेलो. आणि गेल्यानंतर त्यांनी काय चुकीचं सांगितलं की बाबा या परिसरामध्ये विकासाची काही कामं आहेत, ती लवकरात लवकर तुम्ही मार्गस्थ करा. अनेक वर्ष झाले, गेल्या दोन तीन वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळे कुठली कामं या परिसरामध्ये झालेली नाही, तर ती कामं तुम्ही मार्गी लावा. आणि एक लक्षात ठेवा, वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो, तर ते गजानन मारणेला वेगळी दिशा द्या दाखवताय तुम्ही. काय आम्हाला त्याचे पडले बाकीचं? आमची नगरसेविका आहे, आम्ही भेटणार, कोणी काय म्हणू आम्ही भेटणार तिला, एक लक्षात घ्या. आम्ही तिला साथ देण्याचं काम करणार, कारण तिने चुकीचं काय केलेलं नाही ना. ती सामाजिक बांधिलकी जपून नगरसेविका झालेली आहे, लोकांनी तिला मान्यता दिली आहे. तर तुम्ही वेगळेपणा, तुम्ही कोण स्वतः शाणे आहात? तुमच्या अगेन्स्ट किती केसेस आहेत ते पहिले बघा. सत्तावीस अठ्ठावीस केसेस आहे जितेंद्र आव्हाडच्या अगेन्स्ट आहेत, राजकीय असो, लोकांना किडनॅपिंगच्या केसेस असो, बघा तुम्ही कोणत्या कोणत्या केसेस आहेत जरा शोधून घ्या. आणि उगाच मग दीपक मानकरांचं बॅकग्राऊंड बघा, दीपक मानकरांचं बॅकग्राऊंड पुणेकरांना खूप छान माहिती आहे, त्यामुळे तुम्ही त्याची ओळख करून देण्याची आवश्यकता अजिबात नाही.
कुठेतरी बारामतीच्या जागेवरून हा सगळा वाद सुरू झाला. अजित पवार हे वक्तव्य केलं, कुठेतरी बारामतीवरचा कंट्रोल सुटतो की काय अजितदादांच्या हातून, असं वाटतं का तुम्हाला हे वक्तव्य केल्यानंतर?
एक लक्षात घ्या, सर्वसामान्य तळागाळातला माणूस हा दादांशी त्या ठिकाणी एक वेगळी नाळ दादांनी आपल्या आयुष्यामध्ये बारामतीकरांशी जोडलेली आहे. आणि हे ऋणानुबंध तुम्हाला या इलेक्शनच्या निमित्तानं दिसेल. कोण काय म्हणतं, उगाच ते वातावरण पेटवायचं. मग दादांनी काय इलेक्शन, दादांनी ठरवलंय ना की बारामतीला उमेदवार देणार, दादा देणार उमेदवार, आणि तो जिंकून पण आणणार आम्ही सगळेजण दादांच्या माध्यमातून, हे लक्षात ठेवा पर्यंत. त्यामुळे तो कोणीही उमेदवार असू द्या, उमेदवाराचं नाव आत्तापर्यंत कुठं डिक्लेअर केलं नाही, परंतु ज्यावेळी दादा डिक्लेअर करतील त्यावेळी तुम्हाला ती संपूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी काम करताना दिसून येईल आणि रिझल्ट पण तुम्हाला दिसतील.
ज्या प्रश्नावरून हा वाद सुरू झाला, जे वक्तव्य सुरू झालं ते बारामती लोकसभेचं. बारामती लोकसभेची तुमची काय रणनीती असणार आणि तुम्ही कशा प्रकारे रसद पुरवणार, म्हणजे मतदानाच्या माध्यमातून पुणे शहरातून?
एक लक्षात ठेवा, चाळीस वर्षाचा अनुभव जो सर्वसामान्य नागरिकांबरोबर काम केल्यानंतर ह्या प्रवाहामध्ये नागरिकांना कसं आणायचं याची चांगला अभ्यास आमचा झालेला आहे.
त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना विश्वास आहे किंवा दीपक मानकरनी सांगितले की यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, तर त्याचा कल्याणाचा मार्ग सोपा करण्याचं काम आमचे नेते केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला आमच्या नेत्यांवरती, दादांवरती विश्वास आहे की दादांनी एकदा जर शब्द दिला की हे काम करणार, उगाच खोटी आश्वासनं दादांनी कधी आजपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये दिलेली नाहीत. प्रत्येकाला अहो साधं शेतकरी आला तर फोनवरनं सांगतात कलेक्टरला, ए बाबा याचं काम कर. हे कुठला आहे का नेता? अहो यांना वेळ मिळत नाही, यांच्याकडे कधी गेले तर जागेवर असतात का हे मुख्य म्हणजे कधी असतात का ऑफिसला? जरा बघा. जी मंडळी इथं मोठी मोठ्या गप्पा मारतात ना, कोण नसतं, एक लक्षात घ्या. ज्याच्या अंतर्मनामध्ये कळकळ आहे ना, गरिबाची काम करण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे ना, ते महाराष्ट्राचे नेते आदरणीय अजितदादा, हे लक्षात ठेवा तुम्ही.
निश्चित तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर. त्यांनी सरळ सांगितले, जितेंद्र आव्हाडांची जी टीका होती त्या टीकेला त्यांनी उत्तर दिलंच. शिवाय ते असं म्हणालेत की अजित पवारांना आता मुख्यमंत्री होण्यासाठी शरद पवार साहेबांनी आशीर्वाद द्यायला पाहिजेत. फार या वादात न पडता बारामतीची जागा जी आहे ती जागा अजित पवार जो उमेदवार आजपर्यंत जाहीर केला नाही, मात्र जाहीर केल्यानंतर तो निश्चितपणे आम्ही जे उमेदवारही देऊ आणि निवडूनही आणू असं विश्वास मानकर यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. आपण थांबतो या लाईव्हमध्ये. विष्णू सानप, letsupp marathi.